आता वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रकरणी मोठी अपडेट सध्या समोर येते. निलेश चव्हाणच्या अडचणीत आता वाढ झाल्याची माहिती सध्या समोर येते, कारण निलेश चव्हाणच्या घरामधून आता महत्त्वाच्या गोष्टी या पोलिसांच्या हाती लागल्याची गोष्ट देखील सध्या समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, निलेश चव्हाणच्या घरामधून आता महत्त्वाच्या गोष्टी या पोलिसांच्या हाती लागल्या आहेत, काय अधिक अपडेट?
नक्कीच निलेश चव्हाण हा 10 दिवसांहून अधिक हा फरार होता. परवा दिवशी पिंपरी चिंचवड पोलिसांच्या पथकाने नेपाळमधून याला अटक केली. हा अतिशय महत्वाचा हा व्यक्ती असल्यामुळे त्यामुळे कालच पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याच्या घरी जाऊन झाडाझडती घेतलेली आहे. त्यामध्ये महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत पोलिसांच्या हाती लागलेल्या आहेत. असं असताना आता पोलिसांनी चौकशीचा फास हा आवळला आहे आणि त्यानुसार आता निलेशची कसून चौकशी करण्यात येत आहे. त्यांनी या पळून जाताना कोणाची मदत घेतली आहे का, त्याचबरोबर त्याला कोणी मदत केली आहे का, आणि आर्थिक या चौकशीमध्ये काही गोष्टी ज्या महत्वाच्या समोर आहेत त्यापैकी त्यांनी पळून ज्यावेळेस तो गेला होता त्यामुळे सर्व व्यवहार जे आहे त्यांनी कॅशमध्ये केले होते. हे महत्वाचं आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कॅश बाळगली होती आणि सर्वत्र कॅशनेच व्यवहार केलेले आहे. त्यामुळे पोलिसांना त्याला ठाव ठिकाणा मिळण्यासाठी थोडेसे पोलिसांना त्रास येत होता, परंतु आता पोलिसांनी त्याच्यावर चौकशीचा फास आवळला आहे आणि त्यानुसार आता हगवणेच्या कुटुंबातील पोलिसांमध्ये जे अटकेत आहेत त्यांची आणि निलेशची समोरासमोर बसून देखील चौकशी होण्याची शक्यता आहे. परंतु आता त्यामध्ये काय काय नवीन खुलासे होतात आहे ते पाहणे तितकंच महत्वाचं असणार आहे.
अविनाश, ज्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केला की वैष्णवीचा सासरा, दीर, त्याचबरोबर वैष्णवीच्या नंदेसोबत आता निलेश चव्हाणची समोरासमोर चौकशी होण्याची शक्यता आहे, ही चौकशी होण्यासाठी पोलिसांकडून कशा पद्धतीने पावलं उचलली जात आहेत?
हो, नक्कीच आपल्याला माहिती आहे वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा सासरा आणि दीर हे दोघं देखील काही दिवस फरार होते आणि त्या फरार असताना या निलेशने देखील काही मदत केली आहे का हे पण याचा देखील तपास पोलीस घेणार आहे. कारण की ज्या वेळेस वैष्णवीचे आई वडील त्या बाळाला घेण्यासाठी गेले तर त्यावेळी याने त्यांच्या आई वडिलांना धमकावून परत पाठवलं होतं आणि बाळ देण्यास नकार दिला होता. त्यामुळं या संपूर्ण घटनेमध्ये या निलेशचा देखील काही ना काहीतरी मोठा हातभार आहे का हे या दृष्टीने देखील पोलीस आता तपास करत आहे.
निश्चित अविनाश, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.